आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या पत्नी सोनाली तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या प्रचारार्थ राहुरी शहरातील महिलांनी देखील निवडणुकीमध्ये हिरिरीनं भाग घेतल्याचं दिसून येतं. सोनाली तनपुरे या घरोघर जाऊन मतदारांच्या भेटीगाठी घेत आहेत. वीस नोव्हेंबर रोजी होत असलेल्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार प्राजक्त तनपुरे निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या प्रचारार्थ त्यांच्या पत्नी सोनाली तनपुरे यांनी प्रचारामध्ये आघाडी घेतली. दरम्यान आमदार प्राजक्त तनपुरे यांनी मतदारसंघातील ग्रामीण भागात केलेली विकास कामं सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवली आहेत. विरोधकांच्या दहा वर्षांच्या कार्यकाळात मतदारसंघाचा विकास खुंटला होता. मात्र प्राजक्त तनपुरे आमदार झाल्यानंतर खऱ्या अर्थानं मतदारसंघातील जनतेला न्याय देण्याचं काम त्यांनी केलं. ग्रामीण भागाच्या रस्त्यासाठी प्राजक्त तनपुरे यांनी न्यायालयीन लढा देऊन स्थगिती उठवली आणि रस्त्याची कामं पूर्ण केली. आमदार प्राजक्त तनपुरे हे तळागाळातील कार्यकर्त्यांना जपणारे तसेच विकास कामांचा सतत पाठपुरावा करणारे असून त्यांच्या विकास कामामुळे अनेक गावाचे तरुण आता भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश करत आहेत. सोनाली तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली महिला शहरातील घरोघर जाऊन आमदार प्राजक्त तनपुरे यांना निवडून देण्याचं आवाहन मतदारांना करत आहेत. प्रचारादरम्यान महिलांना मतदाराकडून प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून आलं. यावेळी अपर्णा ढमाळ, संगीता आहेर, प्रियंका तनपुरे, इंदुताई आमटे, संगीता खामकर, आशा गुंजाळ, रेणुका वेताळ, भारती आहेर, आरती मेहेत्रे, अर्चना जोशी, सुलोचना गागरे, अनिता वाघचौरे आदी महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. राहुरी प्रतिनिधी आर आर जाधव.
राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे अधिकृत शरदचंद्र पवार या गटाचे अधिकृत उमेदवार माननीय श्री प्राजक्त दादा तनपुरे साहेब यांचं चिन्ह आहे तुतारी. तुतारी चिन्हावरती प्रत्येकाने मतदान करायचे. मतदान का करायचे हा महत्वाचा प्रश्न आहे जनसामान्यांचा. तर प्रत्येकाचं एक मत असा असायला हवंय विकासासाठी. विकास म्हणजे सर्वसामान्यांचा विकास, तुमचा आणि आमचा. त्यासाठी प्रत्येकाची ही वेळ आहे. आज दोन हजार एकोणीसला जो तुम्ही योग्य निर्णय घेतलाय त्याची पुनरावृत्ती करावी अशी सगळ्यांना एक विनंती आणि एक मत फक्त विकासाला म्हणजे आमच्या तुतारी.
नमस्कार, मी फक्त एकच वाक्य बोलू इच्छिते इथे. विश्वास जुना आणि प्राजक्त दादा पुन्हा. रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी. आता तुतारी वाजलीच म्हणून समजा. धन्यवाद.